नमस्कार. देह तव पाचाचे झाले जाले, त्या काळी जाले होतं, हे कर्माचे गुणी गुंथले, भवतसे चाकी सुदले जन्ममृत्यूच्या. 57वी ओवी आणि ज्ञानेश्वरी नित्यपाठ ही 13वा अध्यायातील 1103 काही ज्ञानेश्वरीमध्ये आणि काही ज्ञानेश्वरीमध्ये 1102 ओवी आहे. ठीक आहे. देह तव पाचाचे झाले, पाचाचे म्हणजे पंचमहाभूतांचे बनलेले आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. हे कर्माचे गुणी गुंतले, कर्म जे आहे त्याच्या आणि गुणी म्हणजे सत्वरजतम असे गुणांनी आणि आपल्यावर जे संस्कार आहेत, आपल्यावर जे ह्या सगळ्या गोष्टी असतात समोरच्या, त्यानुसार आपण ते कर्म करत असतो. भवतसे चाकी सुदले जन्ममृत्यूच्या, आणि ते जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये असं गुंतलेलं आहे 84 लक्ष योनीमध्ये. आता एवढंसं लिहून ते थांबलेले नाहीत. मग ते म्हणतात ज्ञानेश्वर महाराज की बाबा की यामुळेच जे कर्म आहेत ते शुद्ध करतो, कारण की जन्ममरणाचा तुला फेरा चुकवायचा आहे. मग ते कसे शुद्ध करायचे, तर त्यातल्या त्यात सारासार विचार करून जे शुद्ध कर्म नित्य नैमित्तिक कर्म आहे ते करायचे. स्वयंपाक करायचा व्यवस्थित करायचा, देवाची सेवा करून करायची, ऑफिसचं काम देवाची सेवा म्हणून करायची, रोजचं जीवन देवाची सेवा म्हणून जगायचं. एक सेवा आणि पूजा एकूण एकच असतं. देवाची सेवा करतो म्हणजेच आपण देवाची पूजा करतोय. काय काय साधू संतांनी तर इथपर्यंत म्हटलेलं आहे की जनहित, जनसेवा हीच ईश्वर सेवा. गाडगे महाराज असो, अजून किती स्वामी विवेकानंद असो, शिवो भूत्वा जीवम यजेत. त्यानंतर आपले साधू संत सगळेच्या सगळे तेच सांगतात, अक्षरशः म्हणजे ओरडून ओरडून सांगतायत की सगळं तुम्ही चांगले कर्म करा आणि जेणेकरून तुम्ही या जन्ममरणाच्या फेऱ्यातनं चुकाल. आणि 24 तास प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने आपण भगवंताचं कार्य करू शकतो. आता भगवंताचं कार्य म्हणजे काय? काय एखाद्या देवळाचं कार्य, काय एखाद्या देवाचं कार्य, घरचे कामं, स्वतःचे कामं, नक्की काय? तर आपले प्रत्येक हृदयाचा ठोका जो आहे तो होतोय कोणाच्या शक्तीवर होत आहे? भगवंताच्या. वृक्षाचंही पान हाले ज्याची सत्ता हे कोणाच्या भरोश्यावर सुरू आहे? त्या भगवंताच्या <clears throat> शक्तीवरच सुरू आहे.
ते जाणून सगळं काही सारासार विचार करून आपण जे ठरवलेलं आहे, आपल्या सद्गुरूंनी जे सांगितलं आहे ते व्यवस्थित करणं, यालाच भगवंताची पूजा म्हणतात. प्रत्येक क्षणाला, प्रत्येक क्षणाला तुम्ही नामस्मरण करू शकता. कोणी थांबवताय का तुम्हाला आतमध्ये नामस्मरण करायला? कोणीच नाही. कोणी तुम्ही तुमचे हात पकडून ठेवले, कोणी तुमचं असं डोकं पकडून ठेवलेलं आहे, कोणी कान पकडून ठेवलं आहे. आपण लहान असताना तरी मनामध्ये आपल्या नामस्मरण सुरू राहू शकतं, बरोबर आहे की नाही? तर असं भगवंताचं सतत नामस्मरण करू शकतो, सतत भगवंताची पूजा करू शकतो, प्रत्येक कण प्रत्येक क्षण देवाच्या कार्याकरता वेचू शकतो आपण. काय विशेष कार्य केलं म्हणजे भगवंताची पूजा आहे असं नाही, पण ॲट the same time भगवंताची पूजा पण करायची, रोजचा आन्हिक व्यवस्थित ठेवायचं. कारण की शास्त्रानुसार जे सांगितलं आहे, जे आपल्या वाट्याला कर्माला आहे ते तर आपल्याला करावंच लागणार आहे. आता तुम्ही समजा बाबा असाल, मुलांना शाळेत पोचवायचं असेल तर करावंच लागेल आहे, नोकरी ती करावीच लागेल आहे, सुगृहिणी असेल तर तिला स्वयंपाक करावाच लागेल आहे. तुम्ही समजा रिटायर्ड झालेले असाल तर तरी तुम्हाला जीवन आवश्यक असतं. फक्त नोकरी करणे, पैसा कमवणे आणि आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करणे एवढंच जीवन नसतं, किंवा केवळ स्वयंपाक करणे किंवा केवळ इव्हन काही जण म्हणतात ना की काही काही साधू महाराज समजा तुम्ही प्रवचन करतात, ती पण भगवंताची सेवा नाही, पण आहे. आम्ही जेव्हा सांगतोय तेव्हा देवच आमच्याकडनं बोलून घेतोय, देवच आमच्या कानात ऐकताय, देवच आमच्या जिभेवशी म्हणजे यातून बोलत आहे, असं जाणवायलाही पाहिजे. नाही तर मग म्हणजे तुम्ही कोण लागून गेला आम्हाला सांगणार आहे, असे पण लोक असतात. स्वामीजींना म्हटलेलं आहे असं, आपण तर सोडूनच द्या. स्वामी विवेकानंदांना पण म्हटलेलं आहे. स्वामीजी म्हणजे आमचे स्वामी माधवनाथ. आणि इथपर्यंत म्हणजे जीसस ख्राईस्टला नाही सोडलं, श्रीकृष्णाला नाही सोडलं, रामाला नाही सोडलं, आपल्याला काय सोडणार? म्हणजे तरीही आपण आपलं सत्कार्य करतच राहायचं. जे सत्कार्य ज्याने आपल्या आतला परमात्मा, अंतरात्मा, आपलं मन आनंदात राहिले, सच्चिदानंदाशी रममाण राहिले, असं आपण कर्म करत राहायला पाहिजे. कर्म किंबहुना काही दिवसांनी ते आपोआप घडतच जातं. आपल्याला लक्षात येतं प्रत्येक क्षणाला की आपल्या हातात काहीच नाही, देवच हे सगळं चालवून राहिलेलं आहे, <clears throat> चालवून राहिलं असं लक्षात येतं आपल्याला. आज जन्माष्टमी आहे. आपण हे श्रीकृष्णाने जे सांगितलेलं आहे, तस्मात योगी भवार्जुन, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे, समर्थ रामदास म्हणतात. अयमात्म गुडाकेश श्रीकृष्ण म्हणतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत की मी निवृत्तीनाथांचा दास आहे, ते माझ्याकडनं बोलून घेतात, तेच मी बोलतो. असं आपलं जीवन आपण एवढं व्यवस्थित शुद्धतेने पवित्रतेने जगायचा प्रयत्न करूया.
धन्यवाद. हीच त्यांच्या चरणी आपली पूजा राहील आहे. धन्यवाद.